Sushila Salavkar रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आधी आपण शेंगा सोलून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यात पाणी टाकू, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि आपण त्याला आता शिजायला ठेवणार आहोत. मसाल्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि लसूण, अद्रक टाकलेले आहे. आता शेंगा शिजत आहे. त्यानंतर शेंगा चांगल्या शिजल्या आहे. आता आपण पातेल्यात तेल टाकून घेऊ. त्यात आधी मिरची, नंतर मसाला आणि थोडी अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि थोडा अर्धा चमचा गरम मसाला. आता मसाला चांगला तळून घेऊ. तो चांगला झाल्याच्या नंतर त्याच्यात पाणी टाकू आणि शेवग्याच्या शेंगा टाकून देऊ. त्यानंतर आता उकळी आलेली आहे. आता त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आता शेवग्याच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला या शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.